नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. रिंग रेल्वे मेट्रोला राज्य शासनाची मंजुरी, इमारती प्रकरणी उच्च न्यायालयाची कठोर भूमिका आणि आमदार केळकर यांचा नागरिकांकडून सत्कार. ठाणेकरांचा प्रवास सुखकर व्हावा, यांच्या वेळेची बचत व्हावी यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रयत्नांनी ठाणे अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रोच्या कामाला केंद्र आणि राज्य शासनानं मंजुरी दिली आहे. मेट्रो प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावा यासाठी ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र शासनाकडे पाठपुरावा करतायत. मेट्रो प्रकल्पाच्या कामाला गती देण्यासाठी मेट्रो प्रकल्पाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत खासदार नरेश म्हस्के यांनी बैठक घेतली. बैठकीत दोन हजार एकोणतीस पर्यंत ठाण्याअंतर्गत रिंग रेल्वे मेट्रो प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. ठाण्याचा वाढता विस्तार लक्षात घेऊन ठाणेकरांची वाहतूक कोंडीतून सुटका व्हावी यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रोच्या कामाची मुहूर्तमेढ रोवली आहे. नुकत्याच दिल्लीत झालेल्या नगर विकास आणि गृहनिर्माण विषयक स्थायी समितीच्या बैठकीत नरेश म्हस्के यांनी कामाला गती मिळावी यासाठी मुद्दा उपस्थित केला. खासदार म्हस्के यांनी ठाणे अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रो प्रकल्पाचे प्रकल्प संचालक राजीव त्यागी, मुख्य प्रकल्प अधिकारी सुनील कुमार गर्ग, व्यवस्थापक प्रवीण पापोळकर यांच्या समवेत कामाच्या बैठकी प्रगतीबाबत आढावा बैठक घेतली. या प्रकल्पाबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. ठाणे अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रोची स्थानकं अत्याधुनिक आणि आयकॉनिक करण्याचं नियोजन असून त्यासाठी काही सल्लागारांची नेमणूक करण्यात येणार आली आहे. तसंच उर्वरित सल्लागारांची नेमणूक करण्यासाठी निविदा काढण्यात येणार असल्याची माहिती यावेळेला देण्यात आली. बेकायदा बांधकामांचा आगर म्हणून बदनाम झालेल्या दिवा परिसरातील सतरा बेकायदा इमारतींप्रकरणी उच्च न्यायालयानं गुरुवारी कठोर भूमिका घेतल्यानंतर शुक्रवारी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांना स्वतः दिव्यात जाऊन त्या इमारतींवर कारवाई करण्याची नामुष्की पत्करावी लागली. न्यायमूर्ती जी एस कुलकर्णी आणि आरिफ एस डॉक्टर यांनी या प्रकरणी न्यायालयाचे विशेष अधिकारी नेमून त्यांना सकाळीच आयुक्त राव यांच्या दालनात हजर राहण्याचे आदेश दिले. पालिकेतील संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन दिव्यातील त्या इमारतींच्या ठिकाणी पाहणी सुरू झाली. संपूर्ण पालिका हद्दीतील बेकायदा बांधकामांचं पेव फुटलं असताना खुद्द महापालिका आयुक्तांवर दिव्यात जाऊन कारवाई करण्याची वेळ ओढवल्यानं ठाण्यातील बोकाळलेल्या बेकायदा कारभारालाही चपराक मानली जाते. संपूर्ण ठाणे महापालिका हद्दीत गेल्या काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणावर बेकायदा बांधकामं सुरू असल्याच्या तक्रारी सातत्यानं पुढे येत आहेत. कौसा येथील लकी कंपाऊंड दुर्घटनेनंतर अशा बांधकामांना आवर घालण्याच्या वल्गना सातत्यानं केल्या होत्या.
प्रत्यक्षात मात्र कळवा, मुंब्रा, दिवा, डायघर भागात गेल्या काही वर्षात शेकडोनी बेकायदा इमारती उभ्या राहिल्या. मागील अडीच तीन वर्षात बदललेल्या राजकीय परिस्थितीत तर ही बांधकामं सुसाट पद्धतीनं उभी राहू लागली. या पार्श्वभूमीवर दिव्यातील अठरा बेकायदा इमारतींच्या एका प्रकरणावर सुनावणी देत असताना उच्च न्यायालयानं थेट पालिका आयुक्तांच्या उपस्थितीत या इमारतींची पाहणी करावी आणि अहवाल सादर करावा असा आदेश दिल्यानं आयुक्त राव यांना शुक्रवारी सकाळीच दिव्याच्या दिशेनं कूच करणं भाग पडलं. दिव्यातील प्रकरणातील वादग्रस्त जागेवर म्हणजेच गट क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एकोणऐंशी आणि एकशे ऐंशी शीळ येथील सतरा बेकायदेशीर इमारती तपासण्यासाठी न्यायालयानं स्थानिक न्यायालयाच्या माध्यमातून सक्षम अधिकारी नियुक्त करण्याच्या सूचना दिल्या. न्यायालयानं नेमलेल्या या अधिकाऱ्याने शुक्रवारी पालिका मुख्यालयातील आयुक्त दालनात पोहोचावं आणि तिथून आयुक्तांसह संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन दिव्यातील वादग्रस्त जागेला भेट द्यावी अशा न्यायालयाच्या सूचना होत्या. कोर्ट अधिकारी सकाळी सव्वा दहा वाजता ठाणे महापालिका आयुक्त कार्यालयात रिपोर्ट करतील आणि अकरा वाजता स्थळ दर्शन करतील. दिव्यात इतकी गंभीर गैरव्यवस्था असल्यानं या पाहणी दरम्यान पालिका आयुक्तांनी प्रत्यक्ष जागेवर उपस्थित राहणं आवश्यक आहे असे आदेश न्यायालयानं दिले होते. न्यायालयानं ठाणे जिल्हा न्यायाधीशांना विनंती आहे की त्यांनी एक वरिष्ठ न्यायिक अधिकारी नियुक्त करून या बेकायदेशीर बांधकामांमध्ये जबाबदार असणाऱ्यांची चौकशी करावी, त्यात पालिकेचे अधिकारी आणि आयुक्तांसह जबाबदारी निश्चित करावी. या चौकशीचा अहवाल चौकशी सुरू झाल्यानंतर सहा आठवड्याच्या आत सादर करावा. न्यायालयानं नेमलेला अधिकारी संबंधित व्यक्तींची साक्ष व नोटिसा देण्याची प्रक्रिया राबवू शकतो. अशा गंभीर प्रकाराच्या बेकायदेशीररित्यावर आधारित अहवालाच्या आधारे न्यायालय पुढील योग्य आदेश देईल. जर पालिकेचे अधिकारी दोषी आढळले तर कायद्याप्रमाणे योग्य ती कारवाई केली जाईल असं सांगितलं. प्रकल्पासाठी शेतजमीन देऊनही मोबदला न मिळालेल्या वसई येथील शेतकऱ्यांचा प्रश्न आमदार संजय केळकर यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून मार्गी लावत दिलासा दिलाय. तर ठाण्यातील भीमनगर येथील एस आर ए प्रकल्प क्लस्टरमधून वगळण्यास भाग पाडल्यानं तेथील रहिवासी केळकर यांचा सत्कार करून त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून ठाण्यासह आजूबाजूच्या शहरातील नागरिकही समस्या घेऊन येत आहेत. बहुतांशी समस्या जागीच्या जागच्या जागीच निकाली काढल्या जात आहेत. न्याय मिळालेल्या नागरिकांनी आमदार संजय केळकर यांचा सत्कार करून कृतज्ञता व्यक्त केली. यावेळेला खोपट कार्यालयात परिवहन सदस्य विकास पाटील, माजी उपमहापौर सुभाष काळे, सचिन पाटील, दीपक जाधव, राजेश गाडे उपस्थित होते. खोपट येथील भाजपाच्या मुख्यालयात आयोजित जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमात वसई येथील शेतकऱ्यानं आमदार संजय केळकर यांची भेट घेत व्यथा मांडली. एका प्रकल्पात शेतजमीन संपादित झाली पण मोबदला देण्यास टाळाटाळ होत असल्याची तक्रार त्यानं केली. यावेळेला केळकर यांनी तात्काळ संबंधित महसूल अधिकाऱ्याशी फोनवर चर्चा केली. यावेळेला संबंधित अधिकाऱ्यांना सकारात्मक प्रतिसाद देत शेतकऱ्याला लवकरात लवकर मोबदला देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येईल असं सांगितलं. रखडलेला प्रश्न तात्काळ मार्गी लागल्यानं शेतकऱ्यांनी केळकर यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली.
उपक्रमात ठाण्यातील भीमनगर येथील नागरिकांनी आवर्जून उपस्थित राहत आमदार केळकर यांचा सत्कार करून आभार मानले. इथे सुरू असलेला एस आर ए प्रकल्प क्लस्टर योजनेत समाविष्ट करण्यात आल्यानं येथील गोरगरीब रहिवाशांच्या हक्काचा घरांचा प्रश्न आवासून उभा राहिला आहे. रहिवाशांनी केळकर यांच्याकडे तक्रार केल्यानंतर केळकर यांनी पाठपुरावा करत एस आर ए योजना क्लस्टरमधून वगळण्यास अधिकाऱ्यांना भाग पाडलं. रहिवाशांच्या घरांचा प्रश्न मार्गी लागल्यानं केळकर यांचे आभार मानले. शुक्रवारी झालेल्या या उपक्रमात बिल्डरनं केलेल्या फसवणुकीची तीन प्रकरणं आमदार केळकर यांच्याकडे सादर झाली. त्यावर त्यांनी तातडीनं कार्यवाही सुरू केली. दोन सफाई कामगारांना वारसा हक्काचा लाभ मिळवून देण्यात आला. विशेष म्हणजे केळकर यांनी पाठपुरावा केल्यानं प्रकल्पात बाधित नागरिकांना गाळेवाटप करण्यात येणार असल्याचं रहिवाशांमध्ये त्यामुळे आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. भाईंदरपाडा येथील नाल्याची सफाई न झाल्यानं पावसाळ्यात नागरिकांना पूरपरिस्थिती आणि आरोग्याचा प्रश्न भेडसावण्याची शक्यता असल्यानं त्यांच्या तक्रारीनुसार केळकर यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून कार्यवाही सुरू केली. गेले अनेक महिने विजयनगर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या इमारतींमधील शेकडो रहिवाशांचे अनियमित वीज पुरवठ्यामुळे हाल होत आहेत. येथील रहिवाशांनी केळकर यांच्याकडे तक्रार केल्यानंतर संबंधित महावितरण अधिकाऱ्यांशी चर्चा करून मार्ग काढण्यात आला. त्यामुळे या रहिवाशांना नियमित आणि पुरेसा वीज पुरवठ्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ठाण्यातील हिरानंदानी मेडोज परिसरातील महाराष्ट्रनगर येथील म्हाडाचे रहिवासी पंधरा वर्ष उलटूनही हक्काच्या घराच्या प्रतीक्षेत आहेत. विकासक अजूनही या रहिवाशांना तारखाच देत असल्यानं रहिवासी हवालदिल झालेत. चोवीस जानेवारी रोजी पुन्हा कमिटीची बैठक झाली. त्यात बांधकाम फेब्रुवारीमध्ये जोरात सुरू होईल असं विकासकानं सांगितलं. त्यानंतर तेवीस फेब्रुवारीला सर्व रहिवाशांसमोर त्यांनी मार्च संपेपर्यंत कामाला जोरदार सुरुवात होईल असं सांगितलं. नवीन ईमेलनुसार रहिवाशांना ऑगस्ट संपेपर्यंत वाट बघायला सांगितलं. पंधरा वर्ष झाली तरी विकासक रहिवाशांना तारखाच देतोय. त्यामुळे रहिवाशांचा जीव टांगणीला लागला. विकासाचा निषेध करण्यासाठी शनिवारी चौदा जून रोजी सर्व रहिवासी शांततापूर्ण आंदोलन करतायत. या आंदोलनात आमदार केळकर, आमदार डावखरे यांच्यासह स्थानिक माजी नगरसेविका स्नेहा आमरे, रमेश आमरे आणि इतर पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले होते. तर यावेळेला आपण या विषयात लक्ष घालून या विषयावर आवाज उठवून सदर प्रश्न मार्गी लावणार असल्याचं यावेळेला आमदार संजय केळकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
वारंवार प्रश्न आपल्याकडे येतात. इमारतीत लोकांना अजून घर देखील मिळालं नाही आणि भाडे देखील. काय सांगाल, कशा पद्धतीने यावर न्याय मिळावा?
ठाणे शहरामध्ये अशी अनेक उदाहरणं होत आहेत की ज्याच्यामध्ये रहिवासी जे आहेत ते केवळ भरडले जात नाही आहेत, तर ते देशोधडीला लागत आहेत. चौदा चौदा वर्ष इमारत बांधली नाही तर काय परिस्थिती होते ते या रहिवाशांचं दुःख जे आहे त्या दुःखावर परत मीठ पण चोळलं जात आहे. कारण की यांनी पैसे पण भरलेले आहेत सेलच्या इमारतीच्या लोकांनी, आणि जे मूळ रहिवासी आहेत याच्यामधले चौदा वर्षामध्ये पन्नास जणांचं दुर्दैवी निधन पण झालं.
आणि त्यामुळे यांच्या मुसक्या बांधल्याशिवाय दुसरं काही नाही. हे जे विकासक आहेत, अनेक ठिकाणी या रहिवाशांना फसवणुकीचे प्रकार होत आहेत, त्याच्यामध्ये आमचं पूर्ण लक्ष आहे. आतापर्यंत आम्ही सहा विकासकांच्या विरोधामध्ये ई ओ डब्ल्यू कडे तक्रार करून त्यांच्यावर क्रिमिनल प्रोसिजर जी आहे ती सुरू पण केलेली आहे. आणि त्यामुळे आज या ठिकाणी आता ही परांजपे स्कीम आहे काशीनाथ घाणेकरच्या पाठीमागच्या बाजूमध्ये, आणि या स्कीममध्ये यांना घरं मुदतीत द्यायचं त्यांनी कबूल केलं होतं, चौदा वर्षात दिली नाही. आणि त्याच्यामुळे आजही निरनिराळ्या माध्यमातून ते धमकवण्याचा देखील प्रयत्न करतायत की तुम्ही आंदोलन केलं तर आम्हाला लोन होणार नाही, तुम्ही अमुक केलं तर आम्हाला हे होणार नाही. यांना लाज वाटायला पाहिजे, तीस महिन्याचे यांनी भाडं दिलेलं नाही या लोकांना, आणि त्याच्यामुळे यांच्या मुसक्या बांधण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळे सोमवारी आम्ही एक मॅटर जे आहे ते ई ओ डब्ल्यू कडे पण नेणार, त्यांच्याकडे फसवणुकीचा गुन्हा देखील दाखल करायला लागेल. आणि अधिवेशनामध्ये देखील याच्या संबंधामध्ये तात्काळ त्यांच्या बाजूने काही निर्णय मिळण्याकरता काय प्रोव्हिजन करता येईल या संबंधी देखील मी निश्चितपणे शासनाकडे मांडणी करणार.
मेट्रो कारशेडकरता मोघरपाडा येथील एकशे चौऱ्याहत्तर हेक्टर जागेचा ताबा जिल्हा प्रशासनानं शुक्रवारी एम एम आर डी एकडे सुपूर्त केला आहे. परंतु या जागेच्या योग्य मोबदल्याची पूर्तता अद्याप केलेली नाही. तसंच ही जागा बेकायदेशीर पद्धतीनं शासनानं ताब्यात घेतली असा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्न तसंच समस्यांबाबत माहिती देण्यासाठी खारभूमी कृषी समन्वयक समितीच्या वतीनं शनिवारी ठाणे शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेत शेतकऱ्यांनी कारशेडसाठी जमीन देण्यास विरोध केलाय. वडाळा, घाटकोपर, कासारवडवली या मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाचं काम ठाण्यात सुरू आहे. घोडबंदर येथील मोघरपाडा भागात मेट्रोच्या कारशेडची निर्मिती केली जाणार आहे. सुमारे पन्नास वर्षापासून येथील शेतकऱ्यांच्या या जमिनीवर उदरनिर्वाह चालू आहे. त्यामुळे येथील शेतकऱ्यांचा आणि ग्रामस्थांचा या मेट्रो कारशेडसाठी जागेचा विरोध आहे. परंतु शुक्रवारी जिल्हा प्रशासन, एम एम आर डी एचे अधिकारी प्रस्तावित कारशेडच्या जागेवर दाखल झाले. त्यानंतर इथे फलक उभारण्यात आले. एकशे सदुसष्ट शेतकरी खातेदार आणि अतिक्रमित करण्यात आलेल्या एकशे चौऱ्याहत्तर हेक्टर जमिनी ताब्यात घेण्यासंदर्भातील कारवाई अपर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील यांच्या उपस्थितीत झाली. त्यानंतर या जागेचा ताबा एम एम आर डी एकडे सुपूर्त करण्यात आला. परंतु एम एम आर डी एकडे जमीन सुपूर्त करण्यात येणार आहे या संदर्भात कोणतीही पूर्वसूचना देण्यात आली नव्हती. तसंच मोबदल्याची देखील पूर्तता केली नव्हती असा आरोप शेतकरी वर्गाकडून होऊ लागलाय. जिल्हा प्रशासनाच्या या कारभारावर शेतकरी वर्गात तीव्र नाराजी आणि संतापाचं वातावरण पसरलंय. शासनाच्या विविध आदेशानुसार आणि दस्तऐवजांवर त्यांचा ताबा कायदेशीर आहे. परंतु गुरुवारी रात्री दहा ते मध्यरात्री दोन वाजेपर्यंत पोलिसांनी घरात घुसून दबावाखाली नोटिसा दिल्या आणि परिसरात फलक लावून जमीन ताब्यात घेतल्यामुळे शेतकरी वर्गाकडून याचा निषेध करण्यात आला.
शेतकरी मेट्रो कारशेडच्या प्रकल्पास विरोध करत नाहीत, परंतु योग्य तो मोबदला आणि नुकसान भरपाई देत नाहीत तोपर्यंत कायदेशीर लढा चालूच ठेवू, असा इशारा शेतकऱ्यांनी यावेळेला दिलाय. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. रिंग रेल्वे मेट्रोला राज्य शासनाची मंजुरी, इमारती प्रकरणी उच्च न्यायालयाची कठोर भूमिका आणि आमदार केळकर यांचा नागरिकांकडून सत्कार. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन सायलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Majha dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.